संदीप पाटील भाऊ यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. पुनवत यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा हलगीवाले हार्दिक असं स्वागत आहे. नंबर सांगा. आणि शंभू कदम रेठरे धरा. आणि या कुस्तीचे देणगीदार महादेव दत्तात्रय खवरे, सत्यवान शामराव खवरे आणि अर्जुन चंदर खोत आलेत का बघा. त्यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ. आबा नंबर सांगा. 21 नंबर कुस्तीचे देणगीदार प्रकाश मारुती शेळके फौजी, रामचंद्र सदाशिव पाटील आणि आनंदा भगवा हितवे. 26 नंबरचे देणगीदार महादेव दत्तात्रय खवरे, सत्यवान शामराव खवरे, अर्जुन चंदर खोत. आणि आखाड्यावरती आता इंटरनॅशनल पैलवान वाळणीचे वस्ताद कामगार केसरी किताबाचे मानकरी संदीप पाटील भाऊ यांचा आखाड्यावरती आगमन होत आहे. अखंड महाराष्ट्र 21 नंबर, 21 नंबरचे देणगीदार प्रकाश मारुती शेळके फौजी, रामचंद्र सदाशिव पाटील आणि माननीय आनंद भाव हे तंबे आलेत का बघा. आदेश मोहिते कोकरो, श्रीधर पाटील राशिवडे, बंडू शेळके मुंबई पोलीस संदीप पट्टाना घेऊन आखाड्यावरती आलेले आहे. उमाजी आमरे गुरुजी. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये कर्तार कांबळे हे पैलवान विजयी झालेले आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या.